चारचाकी वाहनाच्या धडकेत दुचाकीस्वाराचा मृत्यू. रांजणगाव गणपती येथील घटना. भरधाव चारचाकी वाहनाच्या धडकेत दुचाकीस्वाराचा मृत्यू झाल्याची घटना शिरूर तालुक्यातील श्री क्षेत्र रांजणगाव गणपती येथे पुणे नगर महामार्गावर घडली आहे. राहुल बाबासाहेब काशीकर, वय चोवीस वर्ष, राहणार रांजणगाव गणपती, तालुका शिरूर, मूळ राहणार उंबरी, तालुका केज, जिल्हा बीड असे अपघातात मृत्युमुखी पडलेल्या दुचाकीस्वाराचे नाव असून अमोल बाबासाहेब काशीकर, वय तीस वर्ष यांनी या अपघाताची फिर्याद रांजणगाव एमआयडीसी पोलीस स्टेशनमध्ये दिली आहे. या अपघाताबाबत मिळालेल्या माहितीनुसार श्री क्षेत्र रांजणगाव गणपती येथील पुणे नगर महामार्गावरून राहुल काशीकर हा दुचाकीवरून चाललेला असताना पाठीमागून भरधाव वेगातील एम एच चौदा जी यू एकसष्ट पंचावन्न या क्रमांकाच्या कारची दुचाकीला धडक बसली. कारची धडक बसल्याने दुचाकीवरून पडून गंभीर जखमी झाल्याने राहुल काशीकर याचा या अपघातात मृत्यू झालाय. कारचालक घटनास्थळावरून फरार झालाय. तो फरार झाला असून पोलीस निरीक्षक महादेव वाघमोडे याच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक मारुती पासलकर या अपघाताचा पुढील तपास करीत आहे. प्रतिनिधी विजय ढमढेरे, कोंढापुरी, तालुका शिरूर, जिल्हा पुणे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.